नमस्कार शेतकरी मित्रांनो शेतकरी दादा युट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे आज आपण बघणार आहे तोपर्यंतचे हरभरा बाजारभाव लातूर जिल्ह्यातील किसान मित्र शेतमाल खरेदी केंद्र लातूर येथील आजचे हरभरा बाजारभाव म्हणजे दिनांक बारा मार्च दोन हजार चोवीस आजचे चालू खरेदी हरभरा बाजारभाव मित्रांनो या ठिकाणी तुम्हाला हरभऱ्याचे पेमेंट लगेच पाहिजे असेल या ठिकाणी आज हरभऱ्याला पाच हजार पाचशे पन्नास रुपये क्विंटल आज हरभऱ्याला बाजारभाव मिळत आहे विक्रीसाठी संपर्क या ठिकाणी मोबाईल नंबर पण दिलाय नवीन आली असाल तर शेतकरी दादा यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा रोज हरभऱ्याचे व्हिडिओ बघण्यासाठी लातूर जिल्ह्यातील हिवत्या आजचे हरभरा बाजार भाव